राज्यातील शेतकऱ्यावर मात्र पुन्हा एकदा आसमानी संकट येण्याची दाट शक्यता आहे. कारण की राज्यामध्ये 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान पावसाचा मोठा इशारा देण्यात आला आहे. यासोबतच थंडीची लाट देखील असणार आहे. तसेच राज्यात कडाक्याची थंडी वाढली असून उत्तरेकडून थंड वारे येत असल्याने महाराष्ट्रात गारठा वाढला आहे. अनेक शहरामध्ये सरासरीपेक्षा 5 अंश सेल्सिअसने किमान तापमान घसरण झाले आहे. यासोबतच कमाल तापमान घसरण होत असल्याने दुपारी वातावरण गारवा. नाशिक शहरात मात्र 9.7 अंश सेल्सिअसपर्यंत पारा घसरला. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात कडाक्याची थंडीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तसेच नोव्हेंबरची 21 तारीख असून थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. यामध्ये पंजाब, बिहार, राजस्थान, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश या भागात पारा सातत्याने घसरताना दिसत असून हिमलाटेचा इशारा राज्यात असून पुढील 2 ते 3 दिवसात गारठा अधिक वाढणार आहे. अशातच शाळेच्या वेळा उशिरा करण्याची मागणी देखील पालकांकडून होत आहे. तसंच मध्य महाराष्ट्रात 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हवामान विभागाने मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो असं सांगितलं आहे. पाऊस कोसळल्यानंतर राज्यात थंडीचा कडाका अजूनही वाढू शकतो असा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.